नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, गुरुवार दिनांक 23/1/2025. आज आपण मंचर मार्केटमधील भाजीपाल्याचे बाजारभाव आणि आवक आढावा जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे अपडेट इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील, जेणेकरून इतर सर्व शेतकरी बांधवांना देखील बाजारभावाची अपडेट समजेल. बीटच्या आवकेचा विचार केला तर आज देखील मार्केटमध्ये बीटची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याचे दिसून आले. फ्लावरची आवक मार्केटमध्ये कमीच आहे, परंतु बाजारभावात मंदीच पाहायला मिळत आहे. कोबीच्या बाबतीतही तीच परिस्थिती, आवक कमी, बाजारभावात प्रचंड मंदी. आले, अद्रक यांची आवक मार्केटमध्ये होताना दिसत आहे. आज काकडीच्या बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळाली. मिरचीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे दिसून येत आहे. मिरचीच्या बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. हो, काय झालं बेटा?
आहे कुठं तरी एखादा 100 105 रुपये.
100, 105.
एखादा अर्ध.
एखादा अर्ध. बाकीच्या?
बाकी आहे 60 70 80 90.
60 60 70 80 90. आपल्या गाडीत किती होत्या बेटा?
आपल्या गाडी आहे 60.
60 होत्या काय? एकच वक्कल होतं का दोन तीन होती?
4.
चार वकल होते काय? काय भाव गेला सरासरी?
सरासरी 70 80, एकात 9 95 झाले.
एकच 95 झालंय का? बाकी 70 80 जास्त आहे.
हा, 70 80 जास्त आहे.
गोळ्या बुग्या काय परिस्थिती आहे?
गोळ 50 55 65.
50 55 65.
भोगी 30 ते 40 रुपये.
बुग्या 30 40. माऊली, आपले काय झाले बेटा?
90 रुपये.
90 रुपये झाले काय? किती गुणी आहेत?
16.
काल होती का?
नाही, आजच.
आजच आहेत. गाव कोणतं?
पाबळ.
पाबळ. महाराज, बीट आणली का?
हो. हा, बेटा आहेत ना.
काय झाली?
झाले 70 रुपये, 40 रुपये, 50 रुपये.
70 40 50. हलकं होतं का थोडं का बाजारात?
बाजार डाऊन झालेली.
बाजार डाऊन झाला का?
हा, एका जोकाला त्याची 115 का काय मानले.
एकच, बाकीची
बाकीचं असं झालं.
बाकीची 70 80 90 100.
70 80 90 90 100 नाही काय मिळालं, 70.
70 70 80. चालतंय.
बाईट घ्या जरा.
हो, काय भाव झाली बीट?
105.
105. 105 रुपये 10 किलो. किती उनी आहेत?
20 गुणी.
20 आहेत. गोळा बघी बादला.
4.5 गोळा आहे, 20 चांगली.
गोळा काय भाव झाला?
नाही अजून कापायचे.
गोळा खपायचा. हे खपले 105 रुपये मीडियम. काल होती का? काल परवा?
नाही नाही, काल परवा पहिल्यांदा.
आज पहिल्यांदा आणल्यात का? कोणतं गाव?
वडच.
नाव काय?
सचिन चव्हाण.
बियाची व्हरायटी सांगतील का?
Red glory.
Red glory आहे काय? चालतंय, धन्यवाद. बीट 90 रुपये 10 किलो. बीट 90 रुपये 10 किलो.
बीट 100 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 70 रुपये 10 किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बुगी बीट 40 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. बीट 100 रुपये 10 किलो. कोबी 65 रुपये 10 किलो. कोबी 65 रुपये 10 किलो, लहान साईज. कोबी ओव्हर साईज 1.5 किलो साईज 35 रुपये 10 किलो. कोबी 45 रुपये 10 किलो. कोबी 45 रुपये 10 किलो. कोबी 50 रुपये 10 किलो. 50 रुपये 10 किलो नारळगड्डा.
आज तरी मग समजा वांगीची आज दुसरा थोडा एक नंबर नाही.
हां, फ्लावर 764, 764 नंबर व्हरायटी 75 रुपये 10 किलो. फ्लावर टेट्रस व्हरायटी 50 रुपये 10 किलो. टेट्रस फ्लावर. फ्लावर धवल व्हरायटी 50 रुपये 10 किलो. धवल 50 रुपये 10, धवल व्हरायटी 50 रुपये 10 किलो. फ्लावर 51 रुपये 10 किलो. फ्लावर 51 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो. पन्नी कॅरी बॅग 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो. धवल व्हरायटी. फ्लावर 7209 व्हरायटी 70 रुपये 10 किलो. 7209 व्हरायटी 70 रुपये 10 किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची 250 ते 300 रुपये 10 किलो. मका 160 ते 170 रुपये 10 किलो मका. बीन्स फरशी 200 ते 250 रुपये 10 किलो बीन्स फरशी. मिरची 600 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 600 रुपये 10 किलो. घेवडा 200 ते 250 ते 300 रुपये 10 किलो घेवडा. वांगी 200 ते 300 रुपये 10 किलो.
वांगी 200 ते 300 रुपये 10 किलो.
दोडका 400 रुपये 10 किलो. दोडका 400 रुपये. सफेद काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो सफेद काकडी. राजमा 400 रुपये 10 किलो. राजमा 400 रुपये 10 किलो. वाटाणा 300 ते 400 रुपये 10 किलो. वाटाणा 300 ते 400 रुपये.
आता तानाय बसलाय. दुधी भोपळा 100 रुपये 10 किलो. अद्रक आले 200 ते 300 रुपये 10 किलो. आले 200 ते 300 रुपये. कारले 300 ते 350 रुपये 10 किलो. कारले 300 ते 350 रुपये. गाजर 200 रुपये 10 किलो. गाजर 200 रुपये 10 किलो. गावठी गाजर. लिंबू 300 ते 400 रुपये 10 किलो. लिंबू 300 ते 400 रुपये 10 किलो. मंजेरी वांगे 150 ते 200 रुपये 10 किलो. मंजेरी वांगे. हिरवी काकडी 100 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 100 ते 180 रुपये. भेंडी 400 ते 500 रुपये 10 किलो. भेंडी 400 ते 500 रुपये. पापडी 250 ते 300 रुपये 10 किलो. पापडी 250 ते 3. बटाटा 150 ते 160 रुपये 10 किलो. बटाटा सुपर क्वालिटी. काळवाल 400 450.